Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने फ्लावर आणि वाटाण्यापासून चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी वेगळी पद्धत आहे आणि नेहमीची तीस तीस फ्लावरची भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो. तर अशा वेगळ्या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा. डब्यासाठी म्हणा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला खूपच चविष्ट लागते. तर चला रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धा फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे. तर इथे मी दोन व्यक्तींसाठी भाजी बनवत आहे, त्यामुळे अर्धा वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी ही भाजी बनवत असाल तर त्यानुसार तुम्ही इथे फ्लावर यूज करा. फ्लावरचा जो पाठीमागचा जाडवाला देठ असतो तो इथे मी काढून घेतलेला आहे आणि अगदी छोट्या छोट्या पीसमध्ये फ्लावर अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. जास्त मोठ्या देखील पीसमध्ये आपल्याला फ्लावर कट करायचा नाही आहे, नाहीतर फ्लावर लवकर शिजत नाही. अशा बारीक पीसमध्ये फ्लावर कट केला तर तो छान शिजतो आणि मसाला देखील सगळीकडे लागला जातो. आता इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही ताजा मटार इथे वापरला तरी देखील चालेल. आता हे दोन्ही स्वच्छ पाण्याने मी दोन पाण्याने धुवून घेणार आहे. फ्रोझन वाटाणा असल्यामुळे इथे मी स्वच्छ दोन पाण्याने हा धुवून घेणार आहे. तर इथं गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि पाच ते सहा लसूण बारीक असा कट करून घेतलेला आहे मी. तुम्ही ठेचून लसूण घातला तरी देखील चालेल. लसूण आता तेलावरती फ्राय झाला की यामध्ये कांदा घालून घेऊया. तर एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतला होता. कांदा छान आपल्याला बारीक कट करायचा आहे या भाजीसाठी. तुम्ही जे चॉपर म चॉपर असतं त्यामध्ये देखील तुम्ही कांदा कट करू शकता. आता कांदा आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते, कोणतेही वाटण घाटण न करता अगदी चमचमीत भाजी तयार होते. त्यामुळे एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. आणि जर खरंच चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता टोमॅटो देखील एक मोठ्या आकाराचा यामध्ये टाकून घेतला आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो शिजायला लवकर मदत होते. आता एक मिनिटभर तरी कांदा टोमॅटो छान असा फ्राय करून घेतलेला आहे मी. आता इथे मी काही सुके मसाले घातलेले आहेत. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा कांदा मसाला आणि अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले देखील ॲड करू शकता. किचन किंग मसाला किंवा गरम मसाला किंवा मटन मसाल्याचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले आपण थोडा वेळ तरी फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता थोडंसं खाली लागत लागत होतं, त्यामुळे मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान हे मसाले फास्ट गॅसवरती मी फ्राय करून घेते. अर्धा मिनटं तरी आपल्याला हे मसाले फ्राय करायचे आहेत. तर आता जो वाटाणा आणि फ्लावर स्वच्छ आपण धुवून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. खूपच छान होती ही भाजी. तुम्ही भाताबरोबर देखील खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागते. मुलांना देखील किंवा मोठ्यांना देखील ही भाजी खूप जास्त आवडेल. बघा, भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता फ्लावर आणि वाटाणा शिज शिजेल इतपत आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. वाटाणा शिजायला इथे अगदी कमी वेळ लागणार आहे, कारण की मी फ्रोझन वाटाण्याचा वापर केलेला आहे. तुमचा वाटाणा जर ताजा असेल तर त्याला थोडासा जास्त टाईम लागेल शिजायला. आता पुन्हा मी झाकण काढून भाजी चेक करून घेतली होती दोन ते तीन वेळा आणि भाजी आपली अगदी सात ते आठ मिनिटातच परफेक्ट अशी शिजलेली आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. तर अगदी झटपट अशी वाटाणा आणि फ्लावरची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.